नमस्कार मंडळी, मी पद्मा, तुम्हा सर्वांच्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. आज माझ्या लेकीचा बर्थडे आणि तिच्यासाठी दिलेले नवनवीन सरप्राईज प्लॅन. पहिलं तर लॅपटॉप. लॅपटॉप बघून ते खूप आनंदी व खुश झाले होते. फ्रेश झाल्यानंतर तिचे औक्षण करून पुढे सरप्राईज दिले. दुसरा सरप्राईज प्लॅन म्हणजे तिच्यासाठी बनवलेला रवा केक. मुलांनी तिचे डोळे पकडले व मी केक हातात ठेवला. बघताच ती एवढी आनंदी झाली की केकला बघतच राहिली.
Happy birthday to you दीदी.
रवा केक कट करून झाल्यानंतर घरच्या घरी बनवले तिच्या आवडीचे पनीर रोल. बनवायला अगदी सोपे व झटपट, खायला खूप टेस्टी लागतात, तिला खूप आवडतात, म्हणून मी झटपट तिच्या आम्ही सर्वांनी पनीर रोल खाऊन आता निघालो आम्ही तयारी करून सर्व मेट्रो मॉलला. मुलांची खूप दिवसाची इच्छा कोणी पूर्ण करावी, आपणच करणार ना. त्याकरिता आज तिला सरप्राईज प्लॅन म्हणून मेट्रो मॉलला घेऊन गेलो. मेट्रो मॉलला गेल्यावर त्यांचा आनंद तर खूपच. मुलांच्या आनंदाकरिता आपण कामातून कधीतरी वेळ काढून एखाद्या वेळा मेट्रो मॉलला वगैरे घेऊन जायला पाहिजे. मुलांना पण जरा चेंजेस व आपल्याला पण चेंजेस होतो. मुलांनी मनसोक्त गेम वगैरे खेळून थकेपर्यंत गेम खेळले.
संपला दादा, संपला तुझा, संपला तुझा.
खेळ तू. अरे, इथं इकडचंच मारता मार, कोणतं फिरव प्राईजला मार, हिट कर प्राईजला. हा, 120 भेटले.
मुलं गेम खेळून थकल्यानंतर पिझ्झा खाल्ला. पिझ्झा खाऊन झाल्यानंतर
जा.
मुलं गेम खेळून व फिरून खूप खूप थकलेले होते. नंतर पिझ्झा खाऊन घरी निघालो. पिझ्झा खाऊन घरी निघाल्यानंतर घरी आल्यावर जेवण बनवून आणलेला केक कट करण्यास घेतला. केक कट करून जेवण केले व असा गेला आजचा दिवस.
दादा, इकडे बघ. काय ग?
आल्यानंतर जेवण बनवले व सर्वांनी त्याचे औक्षण करून केक कट केला. मुलांना आपण नेहमी नेहमी नेत नाही, पण कधीतरी वर्षातून एकदा दोनदा नेलं तर मुलं पण खुश होतात व त्यांना पण आनंद होतो.
माझा बी उपवास आहे म्हणून मी ती लावा नाही.
कुठून आणलाय काय माहिती, माझ्याकडे नव्हता माझ्या कुंकू. नक्षी इथं आहे म्हणाव.
इकडे बघ का, इकडे बघ.
कायमस्वरूपी मेमरीत राहावा म्हणून हा व्हिडिओ अपलोड केला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.